धडकी.
पाहू शकता काय खतरनाक ठोकेला हा भाऊ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, फायनली सकाळ उगली, पाठी पाठी अजून अंधार बघू शकता. आणि आपण निघालो पुण्याला जायला. पुढं सेटअप झाला, पप्पूचा फोन आला, पप्पूचा आवरला, ऋषी येतोय. गाडी आपल्याला फक्त पंपावरून घेऊन जायची, ऋषीने गाडी आणली त्याच्यामुळे काही विषय नाही. ठीक आहे, आता आपण आता चाललो पुण्याला मोशीला प्रदर्शनाला. लवकरात लवकर निघूया, भेटू डायरेक्ट आता पुढं गाडी. तर फायनली निघालो आपण घरून घरून आणि आता आपण पप्पू का आधी आधी अर्जंट पापाला घ्यायचंय लवकर, काय की ऋषी एवढं लांबून आला असत्यावरून अजून आम्ही पंपावर नाही गेलो. ठीक आहे, डायरेक्ट आता निघालो गपकन पप्पू घ्यायला. आज पप्पूला घेऊ आणि पंपावर जाऊन ऋषी भेटू डायरेक्ट. तर फायनली पपटरावला घेतलंय, बस ना घ्या एवढं तुम्ही यांचं म्हणजे सांगा, या असं राहताना आंघोळ केली का?
शियाय ए बावळ, एक किलोमीटर पाईप काय आलो.
काय तिकडे रोड पा, रोड पा.
चलायचं दे रे आमदार निवडून.
ठीक आहे सर, हा तेवढं आहे बा. ठीक आहे, चला तर ऋषी जाऊ. काय इकडं एवढा मोठा ब्लॉक करीत प्या डायरेक्ट तिकडं कृषी थॉनला काय ते दाखवते. या ये
हा ना.
हा तुम्हाला बरोबर.
चाटा मारणं बंद करा.
हा ये तुमच्यामुळं फक्त काय मला म्हणा घरून निघाला, घरून निघाला, एक तास लागला घरून निघाल तुम्हाला.
ये बाप्पा दिसत ना का जक मारायचं काही चावल नाही. हा ये पोरला गेलं रस किती करायचे घरात
हा एक तास.
ए अरे पुलावर येईल नवीन पुलावर,
अरे फाट्यावर तुला यायला दहा मिनिटं लागायला नको पाहिजे.
काय आहे?
नवीन पुलावर पाईप पाय आलो होतो.
अहो काय चावल नाही हे तर ठीक आहे, विषय कटकटीचा आहे इड, विषय कटकटीचा आहे.
पप्पू दादा म्हणते
आणि आलो आम्ही आता खेडगाव मध्ये निघालो आता म्हणलं अरे मस्त आहे, मोठे का बंद करणार काय उपयोगाचा.
काय नाही, मी दहा मिनिटात घरून इडं येले. अरे पण मी पंधरा किलोमीटर, दहा किलोमीटर, हे पंचवीस किलोमीटरचा दहा मिनिटात येऊ शकतो तुम्ही. अरे दोन किलोमीटर येऊ शकत नाही.
अरे उपकार गेले का तू?
शिदा शिदा.
उपकार काहीच बात नाही. हा.
ठीक आहे, काय विषय नाही, चाललो आपण निघालो फायनल. हा चादड आला घ्यायला, काय नव्हतं लवकर आला आणि एवढा मोठे करू आले सारा गावाचं लेट यायला इथं. बाबा जिंदगीत पाहिला नाही लवकर आला, काही ते टायमिंग आलंय.
हा
शिवाय मी याला टायमिंग आहे ना साडेपाच सांगितलं म्हणून ते आलं नाही, सहा सांगितलं असं ना, आपण साडेसात वाजले वाटच केलं असतं.
सांगा तुम्ही, सांगा.
ठीक आहे, शेवटी आपण निघालोय आता लवकरात लवकर पोहोचत आहे उजेडात. विषय असा आहे, आम्ही लय लांब नाही आलोय अजून नाशिक सोडून, फक्त आम्ही पैशाचा टोल नाक्यापाशी आलोय. आणि यायला मार थंडी वाजली, कोणाचं काय आहे हं? शेकोटी पेटवायची आता, आम्हाला चहा घ्यायचा आहे मस्त, चहा पिऊन निघू. लॉर्ड अल्टो आहे डायरेक्ट एकदम तीस पस्तीस आवरेल एकदम खतरनाक मध्ये, मग तीच घेतली आपली मोटर. राहू द्या गरीबात गरिबी.
टायर
थोडस ऋषा वीर आला म्हणजे किती गाडी.
टायर चाटू
आता तुला आलं नाही.
अरे इकडं का नाही तुम्हाला थांड्या पाडल्या वाढल्या?
ए पण जबर आहे पण का
उलटा स्टूल करून दिला संपला विषय. स्टूल येतो उलटा स्टूल करून दिले संपला विषय डायरेक्ट खाल्लास.
भारी आयडिया आहे ना बाबा काय.
जबरदस्त आहे.
बाबा कंप्लीट माणूस. आई सकाळी सकाळी उठवलं आलो इकडं बारा पंपो पाप्या गाडी चालायला बसली घ्या, एवढं बस न घ्यायचं आणि बोलणं घ्या. काय करीत काय माहिती काय कुठं राहिला तो डिझेल डिझेल आपण लवकर जाऊ पुढं, नाश्ता करायला भूक लागली आता. कुठं बाहेर आलं का नुसती भूक लागत हो. ए तुला काय म्हणणं आहे?
बर नाही तर राहू द्या. काय काय टिळीतो का ना, काय टिळीतोय गाडी. नको नको.
धडकी.
पाहू शकता काय खतरनाक ठोकेला हा भाऊ. विषय की इकडे ट्रॉफिक जाम होती, रस्त्याचं काम पण चालू त्या साईडनी. आणि पुढं आला हा मॅटर होता गाडीचा, मोकार गर्दी. आम्हाला अर्धा तास लागला की अर्धा किलोमीटर यालाच अर्धा तास लागले, एवढी बाहेर ट्रॉफिक होती. मागं बसले उन्हात आणायचे मुद्दाम मागं बसले खांदे आणि पुढं ऊन लागत आहे, काळं व्हायचं आटे. म्हटलं मागं बसू. ए पुरी द्या का द्या बरं पुरी सुरी गाड्या येईनी एवढं गर्दीत.
एवढ्या गर्दीत.
हा पायदानी खाली आले मग गाड्याच्या असं राहतं बाबा हो. ठीक आहे, हे बा गर्दी बघा, मोकार गर्दी अजून बघू शकतो इकडं. हे पुणे एवढं लांब काय दिलंय बा, थोडं जवळ पाहिलं होतं, लय लांब आहे. आणि त्या साईडने बघतो ट्रॉफिक. तर संध्याकाळी आता ना लय हलवून वाटतं प्या, लय गर्दी राहील. ठीक आहे चला निघू. तर फायनली पोहोचलो आम्ही पुण्याला. कोटा आहे बघा, सांगा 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 सांगा. हे तोंडा बघून तुम्ही गेस करू शकता काय विषय आहे. विषय थोडा हार्ड आहे, विषय हार्ड आहे.
काय विषय काचा
विषय म्हणजे ट्रॉफीचा पूर्ण विषय हार्ड आहे. हे बघू शकता इथे एंट्री आहे. आता आपण मध्ये चालू आहे. आता हे दोन चार उत्पादी आमचे तिथे थांबले. जा जा हे थांबून घ्या, कवर बी थांबा. ठीक आहे चला मध्ये पोहोचतो आपण आता. फायनली पोहोचलोय. आणि प्रशांत पोटे किंग पोटे, प्रशांत पोटे इथं भेटले आम्हाला जागच.
मुलांनो, पप्पू नमस्कार.
हा मुलांनो मुलांनो पप्पू नमस्कार.
मित्रांनो मित्रांनो
हे वळण सोडून द्या, काय येत नाही सोबत, मेले लोक असे.
कॅमेरा बास करता.
ठीक आहे चला सर सर चला पुढे चला. बघू शकता आताशी आमच्या चिठ्ठ्या भेटलंय. पंधरा मिनिट अर्धा अर्धा तास गेला, ऑनलाईन केलंय
तो डवळे डोळे डवळे
<laughs> असं. अहो का ठीक आहे चला भेटू आता पुढे जाऊन लगेच. तर फायनली एंट्री झाली आहे. आता एक सर्वा इकून जायचं का इकून जायचं? इकून जाऊ हा पाहायचं का सांगा आता, ठरवा.
असं जाऊ, असा राहू मारून परत मग इकडे जाऊ.
बरं चला उन्हाचे मधून जाऊ.
हा ये थोडस शिव सौजांचं पाहू आधी इकडं मै जाऊ, पिशवी गोळा करू मस्त आता टट्टमध्ये एकदम. तर आम्ही आलो होतो एक्सपोला, बघा एक्झिट तिकीट बाहेर आहे. ए बाप्या एक मिनिट थांबून घे थांबून घे थांबून घे. काय केलं पेश पिशवी हिसकून आणली असं. तर बा ही बघा ही तीस एच पीची मोटर आहे. ए लोट ना करे बावळट्या. अरे बाप पाप्या तो एवढी मोटर आहे बाप्या.
पीटर आम्हाला म्हणा उचला, पीटर आम्हाला म्हणा उचला ना.
आ आ खतरनाक मोटर आहे.
पाणी म्हणजे
यांच्या डोळे फाटेल एवढी मोटर पाहून.
बरोबर हे म्हणते पाणी किती मारे बादली धरायचा उशीर.
हा बादली धरायचीच नाही पुढे डायरेक्ट.
ते गॅरपेक्षा टाका.
बघू शकता आलो आम्ही इथं आता हे
एक्स पंचेचाळीस ही एक मजबूत अडतीस पॉईंट चार किलोवॅट तास बॅटरीद्वारे समर्थित आहे.
या इलेक्ट्रिक ट्रॅक्टर हा सारखा
सर्वोच्च सुरक्षा मानकांना प्रमाणित एकशे छप्पन्न. ही सुरक्षित, दीर्घकाळ टिकणारी बॅटरी स्मार्ट, लवचिक कंट्रोलरसह बत्तीस किलोवॅट लिक्विड कूल्ड मोटरला इंधन देते. इष्टतम कामगिरीसाठी
इलेक्ट्रिक ट्रॅक्टर हा बघू शकता.
चार्जिंग वर चालणार.
मागं काहीच बदल नाही केलाय, फक्त फक्त पुढे बॅटरी टाकली आणि
दोन पॉईंट पाच तासांमध्ये पूर्ण चार्ज होते.
एक्स पंचेचाळीस एकाच चार्जवर विविध कार्ये हाताळते.
वाहतूक पन्नास किलोमीटरपेक्षा जास्त दहा टनपर्यंत वाहन नेणे, मोठ्या प्रमाणात वाहतुकीसाठी योग्य.
बघू शकता.
दहा टन ओढतोय.
लोडर घरभर पाचशे किलोग्राम पर्यंत उचलतो, तीनशे गाठी किंवा बादल्या हलवतो.
तर आम्ही आलो नेक्स्ट स्टॉलला. हे बघू शकता तुम्ही इथं हे मशीन आहे मोरघास बारीक करायचं. इकडं अर्जुन लागेल पुढं सम पुढं
हे अच्छा, हे काय रे?
कोणचं हे त्यांचं मशीन आहे ना ते पेंट आहे ना गोल गोल ते राऊंड पे पेंट म्हणते ते विषय नाही आपल्या की बघू शकता.
हा हे
हॅरो बघा, हॅरो
तो तिकडचा पाय, तो लय मोठा आहे.
कातेल एकदम हॅरो. हा एक आहे आणि इकडं आल्यानंतर हा एक हॅरो पाहिला मी. हा हॅरो पाहिला, मला काहीतरी एकदम वेगळीच फील आली आहे.
नाही नाही फिरत नाही आपलं. ह्याच्यात बारकं पण येते. पण आपल्या ट्रॅक्टर वटणार.
बघू शकता. हो भाई जबर एकदम खतरनाक आहे सिस्टम.
पैतीस हजार किसान की प्राइस.
बघा हा येसचा स्टॉल आहे स्टॉल आहे आणि हा काय रे किती किती एच पी हा एस आहे सव्वीस एच पी सत्तावीस एच पी चाललं. यांनी पण काढला वाटतं. तर इथं फार्मोटॅक्सचा स्टॉल आहे, बघू शकता फार्मोटॅक्स. हा एक आहे, हा एक आहे. इकडे एम यूचा स्टॉल आहे आपल्या कुबोटाचा एम you stall आहे. ठीक आहे, एक मिनटं. बघू शकता आपण बसलो कुबोटा हो जो अ बाबा क्लच लय टाईट वाटू राहिला रे भाऊ. तर हाच तो जो आपण घेणार आहे. आता तुम्हाला दाखवलं वाड्या अँगल असं लागतं आपलं आज पुढचं लोकेशन दिसेल इथून पुढं अजून एखाद्या वर्षात सहा महिन्यात असं लोकेशन दिसेल पुढं. मग हाय लो मिडियम रिवर्स फक्त टू व्हीलर राहील. हाच घ्यायचा आहे सायलेंट.
फिरता फिरता भेटले आम्हाला Sayali madam. Hi Sayali Wagh, reel star insta. जय शिवराय जय श्रीराम. इथं आलो आम्ही स्टॉलला, इथं भेटला या, भेटलो जाऊन छान वाटलं भेटून. उमियाच्या स्टॉलला इथं यांचा सबसालला टाईप आहे. कातील
लॅन्सरचं मॉडेल
कस काय
एकच नंबर
आहे, हे लॅन्सरचं आहे. बघ ना, आपला ऐंशी ऑफ आहे कमी.
कस काय वडील ना
धन्यवाद. एकदम वडव
घेऊन टाका. घ्यायचं का?
फॉलोअर्स आहे.
मुशी बिशी
धन्यवाद धन्यवाद.
मुशी बिशला वडून
सायली भेटली की नाही तुम्हाला?
हा भेटली ना, भेटली ना तुम्हाला.
भेटले.
हा लडाख लडाख मा धन्यवाद धन्यवाद.
कुठे गेले तुम्ही? ते व्हिडिओ पूर्ण बघितले बरं.
मग एकदा आता हां ये बाई, ये फक्त एवढं एवढं वडील फक्त.
हॅलो.
ठीक आहे, चला पुढच्या स्टॉलला जाऊ. चला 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 चला. आणि बघू शकता लॅन्सरचा पॉवर हरो आहे कातील. अरे काय तुम्हाला.
Special mango rabri.
आणि हा आहे लॅन्सरचा सबसायलर. काय आहे काय आहे ये ना
मागच्या वर्षी आपण बघितलेला, दोन वर्षाला हा
दोन वर्षाला तसं तसं अजून काहीच बदल नाही. हम्म
मागच्या वर्षी बघितलेला
ट्रॅक्टर ऐंशी नव्वद एच पीला झालं आपल्याकडे चालणार आहे.
आपल्याकडे ना तो उमी असं चालेल ना.
बघू शकता ही रोटर आहे, हिला कमीत कमी ऐंशी एच पी ट्रॅक्टरला कमीत कमी ऐंशी. अरे कुठून येणार आहे हे? कुठं येऊन हिंडायचं आम्ही हे? कमीत कमी ऐंशी एच पी ट्रॅक्टर याला मारायचं का? हॅलो या लेमकेनच्या स्टॉलला बघू शकता ज्वेलरी सिक्स.
काय प्राइस आहे?
तर बघू शकता इथं आम्ही पुन्हा स्टॉल आहे, स्वानच्या स्टॉलला आहे, स्वान ॲग्रो. सगळा ग्रुप भेटलाय आमचा व्हॉट्सअपचा. अमोल भाऊ, संदीप भाऊ, प्रशाई, अब्दुल भाऊ कुठे रे? अब्दुल भाऊ इकडे. यांचं काय ते जागा कॅमेरा होता इकडे. सगळे भेटले माझे इथे. बिकडी स्टॉलला आलतो आम्ही आपले ड्यूस पाय टायर बघायला. बघितले टायर बिगर आणि त्यांनी सांगितलं दिलं म्हणून. हा येतील ना ते, चला ना करू फोन त्यांना आता. मग काय आता अजून कुठं थांबत त्यांची बाई. बेकडी स्टॉल टायरचं अवघड आहे.
बघू शकता कारतारचं हार्वेस्टर आणि कारतारचं ट्रॅक्टर फोर बाय फोर. पहिल्यांदा बघितला मी कारताचा फोर व्हील ट्रॅक्टर. हा टू व्हील आहे, इकडे एक फोर व्हील आहे. ए जुग जीव लुक तर हा पंचावन्न एच पी, हा पंचेचाळीस आहे. जगा निराळाच लुक आहे यांचा. हे बरं हा केवढा इकडं पापे हे पाय
दगड आणून टाकले वाटतं.
लुक बघू शकता, बघू शकता कारता ट्रॅक्टर काय मध्ये आपण फोटो काढले इथे एकदम मस्त रील काढली. आता निघायचं इथून. भारी भारी छान ट्रॅक्टर. ठीक आहे, हा इथं सोनालिका स्टॉल आहे, इथं स्वराज स्टॉल आहे. आणि आता ड्रोन शॉट झाला आपला एकदम किसानचा प्रॉपर. बघा याचं काहीतरी नवीनच राहतं. काय येतो काय जीव काढावा
किसानच्या इकडे सगळ्यांचा
हे चालते किसान फोटो काढून चला आपला
सगळ्यांचा एक.
आपलं फोटोशन झालंय, फोटो बिटो काढली प्रॉपर एकदम. हे प्रश्नाचं काहीतरी जागा निळत रे.
मस्त, चला घरी चला.
हा आता लय कुठं नाही ना अजून
कुठे नाही डोक्या मागे, चला.
यायला काय काम नाही. बघा इकडे शक्तिमानचा स्टॉल आहे.
अच्छा अच्छा गपची अशी आहे.
इकडे व्हिडिओ चालू तर काय गोंडस पोरांना इकडे बघा. चला खत. ठीक आहे चला आता आपण बाहेर निघणार आहे. जाम झालोय फार, तुम्हाला दिसलं व्हिडिओ मध्ये काय काय केलंय आम्ही.
टाकू नको.
निघू बाहेर आता. हा काय बोला मी टाकणारच व्हिडिओ मध्ये आता. तू किती नाही म्हण मी टाकणार म्हणजे टाकणारच आहे.
टाकलं तर मला काय लग्न झालं मग मला काय घाल.
महिंद्रा म्हणजे आवड आहे काय? कुबोटा आवड कोणा आज कुबोटा आपण आहे आता. बघू शकता इथं येऊ लावलाय महिंद्रा स्टॉलला, काहीच नवं आणलं त्याच्यावर आपण इकडे गर्दी करणार नाही. आणि त्याने आपला सहाशे पाच आणलाय C R D I think हा नवीन. ठीक आहे चला आता आपली एक्झिटची आहे, निघायचं आपलं आता.
फायनली पाहून निघालो बाहेर, बघू शकता बोट्या पुन्हा दोन हजार पंचवीस मध्ये डिसेंबरला, पुढच्या माय वर्षी दहा ते चौदा तारखेला आहे. हे लक्ष ठेवायचं. यायचं ना, यायचं ना, तुला यायचंय का?
यायचं यायचं.
तू तर मी काही येणार नाही जिंदगीत. ठीक आहे, चला आता निघायचं आपल्याला. हे दोन येत आहे आमचे कार्यकर्ते, कुठे गेले काय माहिती. अरे कुठे गेले, फोन लावून राहिला.
फोनच लागते नाही.
ठीक आहे, तर फायनली निघालो पार्किंग मध्ये गाडी का. बघू शकता बॅग, गाडी चावी आणि निघायचं आता आपल्याला घराकडे. प्रशांत गेटो आहे, त्याला घेऊ निघू. भेटू आता गाडी जाऊन. लय ऊन लागलं, जाम झालं, डोकं दुखतंय, भूक लागली, जेवेल सकाळून फक्त नाश्त्यावरती. भेटूया पुढं. आम्ही मोशी निघालोय जस्ट नाव आणि जेवण केलंय. आणि जेवण केल्यानंतर एवढी ट्रॉफी लागली घाण, अतिशय भंगार. पुरुष लाव दादा. जेवण झाले आणि आता एवढी गर्दी बघू शकता, एवढी गर्दी आहे. अरे काय एक तास झाला आम्हाला मोशी निघून, आम्ही आत्ताशी मंचरमध्ये पोहोचलोय. एवढी अवघड हाले, अवघड आहे. घरी काही जाऊ त्याच्या आमचा ताक पडलाय. हो मग तुम्ही मी एक तास चालू, मी मग पाय दुखायला लागलाय का आता? कवर चालत मी आता. अरे बोल सोडून बाबा, काय येत नाही सोबत.
सकाळी आम्हीच, संध्याकाळी आम्हीच.
हा अरे पण मी काय म्हणतो, आताच पाहा ना सगळं ट्रॉफी होती एवढी,
मग
काय चावळ नाही तो हे. तर विषय असा आहे, एका ट्रॉफी मध्ये पूर्ण जाम झालं, मग पाय लागला दुखायला. या भावाला म्हटलं गाडी चालव, हा भाऊ अंग चोरीतो, अंग चोरीतो नाही मग चालवायला. मग पोपटरावला म्हटलं बसा, मग पोपटराव बसले आता चालवायला. आणि आता निघालो आम्ही घरी. सीट मांग कर बाप्या, आज उंच विषय बाप्या,
उंची उंची बुटुकणे राहिले, बुटुकणे राहिले तुम्ही हो.
उंची उंची. आ कोण बर
पाहिला का रे गाडी आता डंपर का काय नेमकं बरं?
अक्षरशः पूर्ण बोर झालोय आणि आम्ही बोर ऍक्च्युली ट्रॉफिक झालोय.
लय भारी का मग प्रदर्शन भारी छान आहे ना.
प्रदर्शन चांगलं आहे, या सगळ्यांनी या. आम्ही तरी आलोय, अजून दोन दिवस आहे, ट्राय मारा, जे जे येऊ शकले ते या.
लय माणसं भेटले.
प्रदर्शन बघितलं पाहिजे सगळ्या गोष्टी केलं.
जिकडं जावं तिकडं माणसं भेटायची.
हो ते आहे, ते मग माणसं विषयी भेटणार आहे. तर बघा या या.
आपण राडा जसं करेल.
राडा तो मी केला पोपटराव, आम्ही नाही केला.
कोण अहो नेलं नाही आम्हाला तुम्ही राडा करायला.
कोणी कुठं कुठं नेलं नाही तुम्हाला?
लडाख लडाख
जिड आ आले का आले? अहो आपल्या तिने बायका बरं सुटा ना का?
कोण? हा मग
अं? हे बोलणं सोडून द्या, काय येत नाही सोबत, सगळं ठेवलं ठिकाणी.
हा गाड्या पा.
लय काटा आलाय बोकर. ठीक आहे. ओ भाई साहब, ओ भाई साहब, तर फायनली पोहोचतो आम्ही आता पंपावरती. आता इथून आमचं तीन किलोमीटर बाकी आहे. फाट्यावर पोहोचतोय, सगळ्याचे एकदम आरामदायक काम झालंय, एकदम फास्ट आलो, एकदम फास्ट, वेल डन.
हा.
ठीक आहे ठीक आहे, चल गुड नाईट, गुड नाईट. चला हळू जा, हळू जा, पोहोचतोय, मला फोन करशील तू.
ओके पप्पू दादा, बाय.
हळू जाऊ ऋषा. ठीक आहे, आपली गाडी इथं लावली होती आपण. हा भाई साहेब थंडी आहे मोकार. आता आपण गाडी बसलोय, निघतोय आपण आता घरी. ऋषिकाला ऋषिकालाच्या मार्गाने आपण चालू आपल्या मार्गी.
सोडून द्या.
कोण? हा हा सोडून द्यायला लागला.
सकाळची गाडी इथंच होती का?
हा इथं. ठीक आहे, चला जाऊया घरी. तर मित्रांनो फायनली पोचलो आपण घरी. बघा ड्यूस फायर आणि आपला किंग घरी आलाय आज. निवारण आणलाय वाटतं घरी. चालेल, बेरिंगचं काम होतं पुढचं टाकलं, ऑइलशी टाकली, बॉश पंपाचं ऑइलशी झालं तर सॉरी इडली रिंग झाली ती रिंग टाकली. आलं घरी, अजून धुतलं नाही, सकाळी धुवून काढायला हा. आधी सकाळी धुवून काढणार मग पुढचं काम करणार. प्रॉपर झालं ट्रॅक्टर एकदम. ठीक आहे झालं. ठीक आहे चला मग आजचे व्हिडिओ संपू, भेटूया उद्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. चला गुड नाईट, भेटूया उद्या.